श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 जून, वार somvar आणि उद्या आलेली आहेत भागवत एकादशी. आज 2 जून आहे, आज aprasmarthyekadshi आहे आणि त्याचबरोबर उद्या भागवत एकादशी आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दोनही एकादशींना महत्त्व दिलं जातं, परंतु आपल्या वारकरी संप्रदायामध्ये स्मार्त एकादशीचं व्रत न करता भागवत एकादशीचं व्रत हे केलं जातं. aprasmarthyekadshi जी आहे तर या एकादशीचं व्रत जे आहे तर जे ऋषीमुनी असतात तर ते हे व्रत करत असतात आणि भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णू आणि विठ्ठलाचे जे भक्त आहेत तर ते या दिवशी व्रत करून दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, वाईट कर्म, पापांचा नाश होतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. परंतु पहा, आपण महिन्यातल्या ज्या 2 एकादशी येतात त्या 2 एकादशींचं व्रत शक्यतो करत नाही, परंतु या दिवशी आपण जे काही उपाय आणि सेवा करत असतो त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी जर तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, परंतु काही उपाय आणि सेवा या नक्की करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या भागवत एकादशीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला फक्त हे 2 शब्द बोलायचे आहेत. हे 2 शब्द बोलताच तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडीअडचणी, संकट हे दूर होतील आणि साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सोबतच भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. somvar हा साक्षात भगवान शिवशंकरांना समर्पित केलेला दिवस आहे आणि याच दिवशी भागवत एकादशी जी आहे तर ती आलेली आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे.
हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. जर आपण सकाळी उठल्याबरोबर जर हे २ शब्द बोललो तर नक्कीच संपूर्ण दिवस हा आपल्यासाठी खूप चांगला जाईल. आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. सोबतच मनातील कोणतीही इच्छा देखील ताबडतोब पूर्ण होईल. मी तुम्हाला ते २ शब्द सांगणार आहे ते अत्यंत प्रभावी आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या असतातच आणि या समस्यातून सुटका करण्यासाठी तो नेहमी प्रयत्न देखील करत असतो. तरीसुद्धा आपल्या मनातील इच्छा या खूप दीर्घकाळापासून असेल तर ती पूर्ण होत नसेल तर आपण सकाळी उठल्याबरोबर हे २ शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. खरं तर पहा, आपल्याला कुठलीही सेवा करायची असेल तर सर्वप्रथम आपण स्नान करत असतो, परंतु तुम्हाला हे २ शब्द हा उपाय करण्यासाठी तुम्हाला स्नान करण्याची देखील गरज नाही, म्हणजे अंघोळ करायची देखील सुद्धा तुम्हाला गरज नाही. सकाळी उठल्याबरोबर अंथरुणातच तुम्हाला हे २ शब्द बोलता येणार आहे. कारण या मंत्राचा महिमा असा आहे की आपण या २ शब्दाचे स्मरण केल्याने भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात. ज्यांची भोलेनाथांवरती श्रद्धा आहे त्यांनी हा भोलेनाथांचा जप जो आहे तर तो अवश्य करत चला. फक्त एकादशीलाच नाही तर जर तुम्ही दररोज या मंत्राचा जर जप केला तर नक्कीच आयुष्यात अडचणी या नावाला देखील उरणार नाही. कारण आपल्याला माहीत आहे की भगवान शिवशंकर हे अत्यंत लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील लवकरात लवकर पूर्ण करतात. मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे, जो उपाय सांगणार आहे तो आपल्या घरातील अगदी कोणतीही व्यक्ती करू शकते. जे लहान विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासात आपले मन एकाग्र करण्यासाठी हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. संतान प्राप्तीसाठी देखील हा मंत्राचा जप देखील खूप प्रभावी मानला जातो. नवरा बायकोंमध्ये जर सतत भांडणं होत असेल तर त्यांनी सुद्धा या मंत्राचा जप अवश्य करावा. जी महिला प्रेग्नेंट असेल आणि तिला तिचं बाळ हे तेजस्वी हवे असेल, तसेच घराचे आणि आई वडिलांचे नाव रोशन करणारं बाळ जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये दररोज या मंत्राचा जप करा. तसेच जीवनामध्ये काही समस्या असतील, उद्योग व्यापार तुमचा व्यवस्थित चालत नसेल तरी देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. सर्व इच्छापूर्तीसाठी या मंत्राचा जप हा केला जातो. उद्या एकादशी आहे, वार somvar आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवसापासून तुम्हाला हा मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी म्हटले तरीही चालेल किंवा दररोज सकाळी तुम्ही उठल्यानंतर हा मंत्र म्हटले तरीही चालेल. मंत्र कसं आहे ते तुम्हाला आता मी सांगत आहे. ओम जू स माम पालय पालय स जू ओम. तर हे महामृत्युंजय मंत्राचे लघु स्वरूप आहे. मंत्र हा तुम्हाला मी स्क्रीनवरती देखील दिलेला आहे आणि या मंत्राचा जप केल्याने आपल्याला महामृत्युंजय जप केल्याचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. म्हणून आपण रोज सकाळी उठल्याबरोबर या मंत्राचा जप करावा. ह्या मंत्राचा जितका जास्त वेळा तुम्ही जप करता येईल तितका जास्त करावा. परंतु ज्या लोकांना जास्त वेळ हा मंत्र म्हणणं शक्य नसेल अशांनी किमान दोनदा तरी या मंत्राचा जप करावा. नक्कीच जीवनात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.